तुमचे जर विचार सकारात्मक असतील आणि तुमची जर शिकण्याची तयारी असेल ना, तर या जगात काहीच अशक्य नाही. कारण प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा माणूस ठरवलं तर नवीन नवीन गोष्टी शिकू शकतो. माझ्या आयुष्यामध्ये मी कधी रांगोळी काढली नाही आणि मला कधी ती काढताही आली नाही. पण शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना याची गरज पडली. शाळेत स्त्री शिक्षिका नसल्याने आणि आमच्याकडे रांगोळी काढण्याचं कसब नसल्याने वेळोवेळी खूप अडचणी जाणवल्या आणि मग मनाशी ठरवलं, जसं जमल तसं, पण आपण हे काम करायचंच आणि हळूहळू शिकत गेलो. मी सर्वोत्कृष्ट सर्वोत्तम रांगोळी काढू शकतो की नाही माहीत नाही, भविष्यात ते जमेल की नाही तेही माहीत नाही, पण हे मात्र जरूर आणि नक्की माहीत आहे की माझ्या शाळेमध्ये भविष्यकाळातही एखाद्या कार्यक्रमामध्ये रांगोळी काढणारी व्यक्ती नाही म्हणून कार्यक्रमात रांगोळी दिसली नाही असं कधीच होणार नाही. जेवढं मला शक्य आहे तेवढं पूर्ण कसोशीने, पूर्ण ताकदीनं प्रयत्न करून मी माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये रांगोळी काढत आहे, हळूहळू शिकत आहे. हे आम्ही पुस्तकात शिकतो की मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थी असतो, तो नवनवीन गोष्टी शिकत असतो, फक्त त्याची शिकण्याची मानसिकता पाहिजे. हे तत्त्व आम्ही आमच्या जीवनातसुद्धा अनुभवत आहोत. मी तर प्रत्येक ठिकाणी नवीन काही शिकायला भेटते का यासाठी आवर्जून प्रयत्न करतो. यातून मला एवढंच सांगायचं आहे की आपण पावलोपावली नवीन नवीन गोष्टी शिकू शकतो, फक्त आपली शिकण्याची मानसिकता पाहिजे आणि मग बघा तुम्ही कशा नवनवीन संकल्पना जन्माला घालू शकतात. आणि याही पुढची गोष्ट सांगायची झाली तर यातून तुम्हाला जो आनंद मिळतो ना, तो कुठल्याही शब्दात व्यक्त करता येत नाही. आणि तो आनंद जर इतरांच्या चेहऱ्यावर उमटवता आला तर त्याच्यासारखा सर्वोत्तम आनंद या जगात कुठंच नाही, हे मी महिला दिनी आवर्जून सांगेल. समस्येच्या नावानं रडत न बसता, कुठलंही कौशल्य नसताना माझा हा जो ध्यास आहे, माझी ही धडपड आहे, ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.